बारा बाराची रात्र होती. कूरच्या पुलावरती लावलेलं डायनामाइट यामुळे पूलचा कूरचा पूल उडाला असं वाटलं आणि त्यानंतर या ठिकाणी हल्ल्याची व्यूहरचना रचली गेली. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याच ठिकाणी रात्री बारा नंतर हा रणसंग्राम घडला आणि तेरा बाराच्या त्या रात्री सात हुतात्मे या ठिकाणी बलिदानी पडले. आपण गारगोटी सध्या आता ह्या ठिकाणी पोलीस स्टेशन होतं, पाठीमागे तहसीलदार ऑफिस आहे, याच ठिकाणी तो रणसंग्राम घडला, त्याची आता माहिती घेऊया. सात स्वतंत्र सैनिकांनी या ठिकाणी बलिदान दिलं. ती घटना बघायला गेलं तर याच दरवाज्यातून ते सर्व स्वतंत्र सैनिक त्या रात्री आतमध्ये गेले होते खजिने लूट करण्यासाठी. खजिना म्हणजे भुदरगड पेठातील लोकांकडून जुलूम जबरदस्तीने गोळा करण्यात आलेला जो कर आहे तो कर गोळा करायचा, लुटायचा आणि तो स्वतंत्र कार्यासाठी वापरायचा, हाच उद्देश घेऊन स्वतंत्र सैनिक या ठिकाणी आले होते. त्यावेळेला गारगोटीमध्ये डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट शेट्टी यांचं वास्तव्य होतं आणि त्यांच्यावर त्याच्या पहाऱ्यावरती बाबू जाधव हा गार्ड होता आणि ह्या कचेरीच्या ठिकाणी कांबळे हा गार्ड होता. जेव्हा स्वामींनी दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी सर्व क्रांतिकारक पोलीस लाईनला कड्या घालण्यासाठी गेले, कड्या घालून परत आल्यानंतर स्वामी पुढे झाल्यानंतर कांबळे गार्ड त्यांच्या समोर आला. अचानकपणे रात्रीच्या अंधारामध्ये हा कोण इसम आलाय म्हणून कांबळे गार्ड त्यांच्या अंगावर धावून गेला. सोबत असलेली बंदूक त्याने स्वामींच्यावरती रोखली. त्यानंतर बरेच स्वतंत्र सैनिक पुढे आले, त्यामध्ये माधव कुलकर्णी असतील, त्यानंतर वारके यांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. मात्र पुढे आलेल्या स्वामींनी त्याला आपण कुठल्या कामासाठी आलो आहोत, तू देखील आपला देशभक्त आहेस आणि ह्या देशकार्यासाठी तू आपल्याला मदत केली पाहिजेस असं सांगितलं. मात्र कांबळे गार्ड कुठल्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आपल्याला दिसला नाही. स्वामी पुढे आल्यानंतर त्यांची झटापट झाली. झटापटीमध्ये कांबळे गार्डनं बंदूक खाली ठेवली. चा-, बंदुकीचा जो चाप होता तो स्वामी, मा-, स्वामींच्या मानेवर गेल्यानंतर त्याने चाप ओढला आणि त्या ठिकाणी स्वामी हे धारातीर्थी पडले. स्वामींच्या त्यावेळी अंगामध्ये जीव असताना स्वामी ह्या कांबळे गार्डला मारू नका असं वारकेंना सांगत होते, कारण की तो देखील आपला देशबांधव आहे, त्याच्यावर हल्ला करू नका असं सांगत होते. मात्र वारके आणि इतर मंडळींनी त्याच्या हातातील बंदूक काढून घेण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला स्वामींनी राजबंद्यांना, म्हणजे या ठिकाणी स्वतंत्र काळातील जी कैदी आहेत त्यांना राजबंदी म्हणलं जायचं, स्वतंत्र सैनिकांना, त्यांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र ती कोणीही बाहेर येण्यासाठी तयार झाली नाही. इतक्यात शेट्टी मॅजिस्ट्रेटच्या जवळ असणारे बाबुराव जाधव याला शेट्टी मॅजिस्ट्रेटनी चावडीमध्ये काहीतरी गोंधळ चालला असावा यासाठी या ठिकाणी पाठवलं. बाबू जाधव गार्ड ह्याच दरवाज्यातून त्या ठिकाणी आला. यानंतर इतर मंडळी सगळी ह्या ठिकाणी आपण बघू शकताय, ह्या वाटेने पुढे गेलीत. त्या ठिकाणी राजमध्ये जेल आहे आणि आता आपण ती जागा बघणार आहोत ज्या ठिकाणी ही पुढची घटना घडली.
जो जाधव होता तो आपली बंदूक घेऊन नेमका काय गोंधळ चाललाय, लोक काय त्याला दिसली, मात्र करायचं काय, ह्यांना रोखायचं कसं म्हणून त्याने पाठीमागे असणाऱ्या खिडकीचा आसरा घेतला. आपल्या बंदुकीने ती काच फोडली आणि त्यातून तिनं बंदुकीची नळी आत मध्ये दाखल केली. संपूर्ण परिसर बघू शकता, ह्या ठिकाणी सगळी घटना घडली. ह्या ठिकाणीच पाठीमागे ती ट्रेझरी आहे, त्याच्या पाठीमागे खिडकी आहे, त्यामध्ये सदर घटना घडली. बंदुकीची नळी आतमध्ये काढल्यानंतर त्या संपूर्ण अंधार झाला होता. अंधार झाल्यानंतर त्याने अंदाजानेच गोळी मारली. अंदाजाने गोळी मारल्यानंतर मुरगुडचा एकोणीस वर्षाचे तुकाराम भारमल हे त्या ठिकाणी गोळीसाठी धारातीर्थी पडले. त्यानंतर पुढची गोळी लागली. अशा चार चार गोळ्यांना, पाच गोळ्यांना अत्यंत स्वातंत्र्य सैनिक त्या ठिकाणी बळी पडले गेले. त्या त्यामध्ये शंकरराव इंगळे असतील, मल्लाप्पा चौगुले असतील, बाळू जत्राड असतील, वारके या सगळ्यांना गोळी त्या ठिकाणी लागली. नेमक्या गोळ्या कुठने येत आहेत हे समजत नव्हतं. मात्र त्यानंतर इतर स्वातंत्र्य सैनिकांनी बाबुराव जाधवला पकडलं आणि त्याच्या हातातली ती बंदूक काढून घेतली. त्यानंतर ह्या पुढच्या घटना घडल्या नाही तर माधवराव कुलकर्णी, डॉक्टर माधवराव कुलकर्णी हे देखील त्यांच्या गोळीला बळी पडले असते. ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर इतर स्वातंत्र्य सैनिकांना बाहेर काढण्याचं काम असेल, स्वामींना बाहेर आणलं गेलं, स्वामींना पाणी दिलं गेलं. तेव्हा ह्यांनी स्वतंत्र लढ्याचं जे कार्य आहे ते आपण अविरतपणे पुढे चालू ठेवावं अशा सूचना त्या ठिकाणी लोकांना आपल्या स्वतंत्र सैनिकांना केल्या. मोठा गदारोळ ओढला. आतमध्ये पाच स्वतंत्र सैनिकांची प्रेत होती, बाहेर काही जखमी होती. शंकरराव इंगळे असतील, त्यानंतर वारके असतील, वारके आणि ह्या सर्वांना त्या ठिकाणी ठेवलं गेलं. त्यानंतर पोलिसांची अतिरिक्त कुमक या ठिकाणी आली आणि त्यांच्यावर आला सादरी. जनरल डायर सारखीच ज्याची तुलना केली जाते हा सादरी अत्यंत भयानक आणि क्रूरतेने स्वतंत्र सैनिकांची वागायचा. तो सादरी या ठिकाणी आल्यानंतर पाणी पाणी करणाऱ्या बाळू जत्राट याला त्याने ठिकाणी बंदुकीचा दस्ता मारून त्याच ठिकाणी बाळू जत्राटने जीव सोडला. यासारखे अनेक स्वतंत्र सैनिक ह्या सादरीच्या ह्या आमिष या संपूर्ण क्रूरतेला बळी पडले. त्यानंतर वारकेंना आत गाडी गाडीमध्ये घालण्यात आले. त्यानंतर त्यांना कोल्हापूरमध्ये कोर्टासमोर दाखल करण्यात आले. त्यावेळेला अनेकांना प्रश्न विचारले गेले की तुमची योजना काय, तुम्ही पुढे काय करणार आहात. मात्र मुसद्दी वारके असतील, पुढे निजाम काझी आणि वारके यांना सादरीनं डांबलं आणि कोर्टासमोर मॅजिस्ट्रेट समोर उभं केलं आणि त्यांच्याकडून सर्व प्रकारच्या माहिती घेण्याचं काम चालू केलं. वारके अत्यंत हवे असणारे असे क्रांतिकारक असल्यामुळे त्यांना प्रचंड त्रास दिला गेला. वारकेंचं दोन दिवसानंतर त्यांना चुकीचा औषध उपचार करून त्यांचा यामध्ये मृत्यू झाला, तर निजाम काझी यांचा पाय काढावा लागला. इतका क्रूरपणे या सादरीने या स्वतंत्र सैनिकांना छळ केला होता. बघायला गेलं तर ही घटना सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखी आहे, कारण की देशातल्या प्रमुख पाच घटनांपैकी एक घटना म्हणून या घटनेकडे पाहिलं जातं. या ठिकाणी सात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या बलि आपल्या ह्या ठिकाणी बलिदान दिलं, आपल्या प्राणाची आहुती या स्वातंत्र्य देवतेला केलं आणि ह्या संपूर्ण घटना या ठिकाणी घडली आणि गारगोटीचं नाव सुवर्णाक्षरांनी भारताच्या इतिहासामध्ये कोरलं गेलं.
अशाच ऐतिहासिक गोष्टींविषयी माहिती आणि ठिकाणाविषयी माहितीसाठी सबस्क्राईब करा.